नमस्कार. आज आपण आत्मविश्वास म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स या विषयावर बोलणार आहोत. पण थांबा, हा विषय सहसा जसा हाताळला जातो तसा नाही. म्हणजे सकारात्मक राहा, चांगले विचार करा अशा वरवरच्या गोष्टी नाहीत. आज आपण एका ठोस कल्पनेवर चर्चा करणार आहोत. आत्मविश्वास हा काही जन्मजात गुण नाही, तर ते कौशल्य आहे जे कोणीही शिकू शकतं.
हो, आणि ही कल्पना येते डॉक्टर इव्हान जोसेफ यांच्या एका टेडेक्स व्याख्यानातून. ते एक माजी सॉकर प्रशिक्षक आहेत आणि अ, विद्यापीठाचे क्रिया संचालक.
अच्छा.
आणि त्यांच्या मते आत्मविश्वास म्हणजे कोणतंही काम यशस्वीपणे पूर्ण करण्याचा स्वतःवरचा एक ठाम विश्वास, परिस्थिती कशीही असो.
बरोबर. म्हणजे आजचा आपला उद्देश हाच आहे की हे कौशल्य मिळवण्याच्या त्यांच्या ज्या पद्धती आहेत त्या खरंच किती व्यावहारिक आहेत हे तपासून पाहणं.
अगदी. चला तर मग बघूया हे कौशल्य नक्की मिळवायचं कसं.
तर डॉक्टर जोसेफ यांच्या मते सुरुवात कुठून होते?
सुरुवात होते सरावातून. त्यांचा पहिला मुद्दा अगदी सरळ आहे.
म्हणजे काही शॉर्टकट नाही?
काही नाही. आत्मविश्वास मिळवण्याचा कोणताही जादुई मार्ग नाही. त्याचा पाया आहे सराव, सराव आणि फक्त सराव.
हे तर मॅल्कम ग्लॅडवेल यांच्या दहा हजार तासांच्या नियमासारखं झालं.
बरोबर. सरावाशिवाय आत्मविश्वासाची अपेक्षा करणं म्हणजे म्हणजे पोहायला न शिकता थेट पाण्यात उतरण्यासारखं आहे.
त्यांनी याचं एक खूप छान उदाहरण दिलंय. त्यांच्याकडे कोलंबियातून एक गोलकीपर आला होता.
हो.
तो उंच होता, पण त्याचे हात म्हणजे दगडासारखे होते. त्याला चेंडूच पकडता यायचा नाही. आता प्रशिक्षक म्हणून आपण काय करतो? अशा खेळाडूला बाजूला सारतो.
बरोबर.
पण डॉक्टर जोसेफ यांनी तसं केलं नाही. त्यांनी त्याला एक अगदी सोपा उपाय दिला.
काय?
आठ महिने दररोज तीनशे पन्नास वेळा भिंतीवर चेंडू मारून तो पकडणे. बस.
दररोज तीनशे पन्नास वेळा?
हो. कोणतीही क्लिष्ट टेक्निक नाही, फक्त एकच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे. आणि त्याचा परिणाम, आठ महिन्यांनंतर त्याचे हात इतके तयार झाले की तो युरोपमध्ये व्यावसायिक खेळाडू म्हणून खेळू लागला.
कमाल आहे. ही जादू नव्हती, तर सातत्यपूर्ण सरावाची ताकद होती. हम्म.
पण इथे एक प्रश्न येतो. सराव तर अनेक जण सुरू करतात, मी स्वतः करतो, पण तो टिकत का नाही? दोन चार दिवसांतच गाडी रुळावरून खाली उतरते.
आणि म्हणूनच डॉक्टर जोसेफ म्हणतात की सरावापेक्षाही जास्त गरजेची आहे चिकाटी.
चिकाटी?
हो, कारण अपयशाच्या पहिल्याच धक्क्यानंतर अनेक जण सराव सोडून देतात. थॉमस एडिसनचं उदाहरण तर सगळ्यांनाच माहीत आहे.
हजारो प्रयत्न.
हो, पण त्यांनी जे के रोलिंग यांचं उदाहरण दिलं आहे, जे आजच्या काळात जास्त जवळचं वाटतं. त्यांचं हॅरी पॉटर हे पुस्तक तब्बल बारा प्रकाशकाने नाकारलं होतं.
बारा? विचार करा, आपण दोन तीन मुलाखतींमध्ये यशस्वी झालो की आपल्याला वाटतं संपलं सगळं.
अगदी. पण त्यांनी चिकाटी सोडली नाही. म्हणून डॉक्टर जोसेफ म्हणतात की या नियमाला सराव म्हणण्यापेक्षा चिकाटी म्हणणं जास्त योग्य ठरेल.
खरंय.
पण इथे एक व्यावहारिक अडचण नाही का? म्हणजे चिकाटी आणि हट्टीपणा यात एक पुसटशी रेषा आहे.
हम्म, बरोबर.
एखादी गोष्ट काम करत नाहीये हे वेळीच ओळखून मार्ग बदलणं पण महत्वाचं आहे. मग हे कसं ठरवायचं?
खूपच महत्वाचा मुद्दा आहे हा. म्हणजे चिकाटी म्हणजे डोळे झाकून एकच गोष्ट करत राहणं नव्हे, तर प्रत्येक अपयशातून शिकून स्वतःमध्ये थोडे बदल करून पुन्हा प्रयत्न करणे.
अच्छा.
त्या गोलकीपरने सुद्धा पहिल्या दिवशी जसा चेंडू पकडला असेल तसाच आठ महिन्यानंतर नक्कीच पकडला नसेल.
बरोबर. त्याने स्वतःच्या तंत्रात सुधारणा केली असेल.
अगदी. प्रत्येक प्रयत्नातून तो काहीतरी शिकला असेल. त्यामुळे चिकाटी अधिक शिकण्याची वृत्ती हा आत्मविश्वासाचा पाया आहे.
ठीक आहे, म्हणजे सराव आणि चिकाटी हा पाया झाला. पण अनेकदा असं होतं की खेळाडू प्रचंड सराव करतात, पण ऐनवेळी नाउमेद होतात.
हो, होतं असं.
किंवा आपण आपण मीटिंगसाठी पूर्ण तयारी करतो, पण बोलायला उभं राहिल्यावर शब्दच फुटत नाहीत. मला वाटतं इथेच दुसरा मुद्दा येतो.
अगदी. स्वतःशी आपण काय बोलतो हा तो मुद्दा आहे.
Positive self talk.
बरोबर. डॉक्टर जोसेफ यांचा हा दुसरा मुद्दा आहे. ते म्हणतात की आपल्या मनात सतत एक आवाज सुरू असतो आणि दुर्दैवाने ऐंशी टक्के वेळा तो आवाज नकारात्मक असतो.
हे तर मी स्वतः अनुभवतो. म्हणजे कपड्यांच्या दुकानात गेल्यावर मी आज जाड दिसतोय असं वाटणं.
किंवा मीटिंगमध्ये आपल्याला काही येत नाही असं वाटून गप्प बसणं.
हो. डॉक्टर जोसेफ स्वतःचं उदाहरण देतात. जेव्हा ते ॲथलेटिक संचालक म्हणून रुजू झाले, तेव्हा आर्किटेक्टच्या मीटिंगमध्ये त्यांना काहीच कळत नसे.
अच्छा.
आणि जेव्हा त्यांना प्रश्न विचारला जायचा, तेव्हा त्यांच्या मनात एकच विचार यायचा, देवा मला नको विचारूस.
आणि इथेच डॉक्टर जोसेफ एक महत्वाचा प्रश्न विचारतात. ते म्हणतात, जगात आपल्याला कमी लेखणारे लोक आधीच खूप आहेत, त्यात आपण स्वतःची भर का टाकायची?
खरंय.
आपले विचार आपल्या कृतींवर थेट परिणाम करतात हे आता न्यूरोसायन्सनेही सिद्ध केलं आहे. जर आपण स्वतःलाच सांगत राहिलो की हे मला जमणार नाही, तर आपलं मन तेच खरं मानतं.
मग यावर उपाय काय? फक्त चांगला विचार करा असं म्हणून भागत नाही.
नाही, त्यांनी काही ठोस पद्धती सांगितल्या आहेत. जसं की सेल्फ ॲफर्मेशन्स, म्हणजे स्वतःसाठी काही सकारात्मक वाक्य तयार करणे.
जसं मुहम्मद अली म्हणायचे, मीच सर्वश्रेष्ठ आहे.
अगदी, I am the greatest.
Doctor Joseph स्वतःसाठी एक वाक्य वापरतात, मी माझ्या जहाजाचा कॅप्टन आहे आणि माझ्या नशिबाचा स्वामी आहे.
पण हे ऐकल्यावर असं नाही वाटत का की हे थोडं बनावट आहे? म्हणजे आरशासमोर उभं राहून मी सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणण्याने खराच फरक पडतो का?
हाच प्रश्न अनेकांना पडतो. हे स्वतःला फसवण्यासारखं वाटू शकतं.
हो.
आणि म्हणूनच डॉक्टर जोसेफ एक अधिक व्यावहारिक मार्ग सुचवतात. त्यांनी आत्मविश्वासाचे पत्र म्हणजे कॉन्फिडन्स लेटर ही कल्पना मांडली आहे.
अच्छा, ते काय आहे?
हे पत्र तेव्हा लिहायचं नाही जेव्हा आपला आत्मविश्वास कमी असतो.
मग कधी?
तेव्हा लिहायचं जेव्हा आपण आयुष्यात काहीतरी चांगलं साध्य केलेलं असतं, जेव्हा आपण स्वतःबद्दल खूप छान अनुभवत असतो.
म्हणजे चांगल्या काळात?
हो, त्या पत्रात आपल्या यशाबद्दल, चांगल्या गुणांबद्दल, अभिमानास्पद क्षणांबद्दल लिहायचं आणि ते पत्र जपून ठेवायचं. म्हणजे स्वतःच्या चांगल्या काळातून वाईट काळासाठी एक आधार तयार करून ठेवणं.
अगदी बरोबर.
डॉक्टर जोसेफ सांगतात की त्यांच्या आयुष्यात एक असा कठीण काळ आला होता जेव्हा त्यांना स्वतःवर शंका वाटू लागली होती.
हम्म.
तेव्हा त्यांनी स्वतःला लिहिलेलं हे पत्र जवळपास दोन आठवडे रोज वाचलं आणि त्यांना त्या परिस्थितीतून बाहेर पडायला खूप मदत झाली, कारण तो आवाज बाहेरचा नव्हता, तो त्यांचाच होता.
ही कल्पना खूपच शक्तिशाली वाटते. आणि त्यांनी दुसरी टिप दिली आहे स्मरणचिन्ह वापरण्याची.
हो, लॅन्स आर्मस्ट्रॉंगचं उदाहरण. तो कॅन्सरवर मात करून परत आला होता.
तो लिव्ह स्ट्रॉंग नावाचा पिवळा बँड वापरायचा.
बरोबर, आणि जेव्हा त्याच्या मनात शंका यायची तेव्हा तो तो बँड एका हातातून दुसऱ्या हातात बदलायचा.
म्हणजे ती एक छोटी कृती नकारात्मक विचारांची साखळी तोडायला मदत करायची.
हो, ते एक प्रतीक बनतं, आपल्याला आठवण करून देतं की मी यापेक्षा मोठ्या संकटातून गेलो आहे, मी हे करू शकेन. ते काहीही असू शकतं, एखादा पॅन, एखादा फोटो.
बरोबर. हे झाले स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याचे मार्ग. पण प्रशिक्षक, शिक्षक किंवा पालक म्हणून आपण इतरांमध्ये आत्मविश्वास कसा निर्माण करू शकतो?
खूप महत्वाचा प्रश्न आहे.
कारण आपली सवय असते चुका दाखवण्याची. जॉनी, तू हे चुकीचं करतोयस असं म्हणल्याने त्याचा आत्मविश्वास कमी होतो. त्याला वाटतं की तो काहीच बरोबर करू शकत नाही.
यावर डॉक्टर जोसेफ एक खूप प्रभावी उपाय सांगतात. ते म्हणतात, जे लोक योग्य करत आहेत त्यांचं कौतुक करा.
अच्छा, म्हणजे?
याला त्यांनी एक मजेशीर नाव दिलंय, चांगले काम करताना त्यांना पकडा. Catch them when they good. म्हणजे जॉनीला थेट ओरडण्याऐवजी जो योग्य करतोय, समजा फ्रेड, त्याचं सर्वांसमोर कौतुक करा.
जसं की, वा फ्रेड, तू हे खूप छान केलेस.
अगदी, तुझा गुडघा चेंडूवर होता आणि तू फॉलो थ्रू पूर्ण केलास. हे ऐकून जॉनीला कळतं की काय करायचंय, पण त्याला थेट ओरडलेलं नसतं.
म्हणजे तो नाउमेद होत नाही आणि फ्रेडचा आत्मविश्वासही वाढतो. एकाच दगडात दोन पक्षी.
बरोबर. हेच तत्व पालकत्वातही वापरता येतं. टेबलवरचा ग्लास उचलून ठेव असं सतत ओरडण्याऐवजी जेव्हा एखादं मूल स्वतःहून ते काम करेल तेव्हा त्याचं मनापासून कौतुक करा.
पण एक मिनिट, हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण व्यवहारात जिथे चुकांमुळे मोठं नुकसान होऊ शकतं तिथे फक्त सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं कितपत शक्य आहे?
बरोबर. म्हणजे समजा एखादा पायलट शिकाऊ पायलटला प्रशिक्षण देत असेल, तिथे चूक दाखवून देणं गरजेचं नाही का?
हो, तेच.
नक्कीच गरजेचं आहे. डॉक्टर जोसेफ असं अजिबात म्हणत नाहीत की चुकांकडे दुर्लक्ष करा. मुद्दा प्रमाणाचा आहे, रेशोचा आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं लक्ष कशावर जास्त आहे?
अगदी. सतत चुका शोधण्यावर की चांगल्या गोष्टी अधोरेखित करण्यावर. त्यांनी याला एका अभ्यासाचा आधार दिला आहे. कॅन्सस विद्यापीठात खेळाडूंना त्यांच्या चुकांचे व्हिडिओ दाखवण्याऐवजी
त्यांनी फक्त योग्य खेळलेले व्हिडिओ दाखवले.
हो, आणि तेव्हा त्यांच्या खेळात प्रचंड सुधारणा दिसून आली.
म्हणजे स्वतःच्या चांगल्या कामगिरीचा व्हिडिओ पाहून त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि नकळतपणे ते तसाच खेळ पुन्हा करू लागले.
बरोबर. कारण आपलं मन ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतं त्याच गोष्टी ते वाढवतं. त्यामुळे गंभीर चुका नक्कीच सुधाराव्यात, पण कौतुकाचं प्रमाण नेहमी जास्त ठेवावं.
हे खूपच महत्वाचं आहे. आता शेवटच्या आणि मला सगळ्यात जास्त मजेशीर वाटलेल्या मुद्द्याकडे येऊया.
हो, प्रतिक्रियेचा अर्थ आपल्या पद्धतीने लावणे.
हा थोडा वादग्रस्त पण तितकाच प्रभावी मुद्दा वाटला मला.
हो, डॉक्टर जोसेफ म्हणतात की आत्मविश्वासू लोक त्यांच्यावर येणाऱ्या प्रतिक्रियेचा म्हणजे फीडबॅकचा अर्थ स्वतःच्या सोयीनुसार लावतात.
त्यांनी त्यांच्या मुलाचं उदाहरण दिलं आहे. तो खेळात खूपच वाईट आहे, पण त्याला विचारल्यावर तो नेहमी काय सांगतो? मी तीन गोल केले, दोन असिस्ट केले.
हो, आणि डॉक्टर जोसेफ म्हणतात, मी त्याला चेंडूला स्पर्श करतानाही पाहिलं नाही, पण त्या मुलाचा स्वतःच्या कामगिरीवर प्रचंड विश्वास असतो.
तो स्वतःची एक सकारात्मक कहाणी तयार करतो.
यातून शिकण्यासारखा मुद्दा हा आहे की स्वतःच्या क्षमतेवर इतका विश्वास ठेवायचा की बाहेरील नकारात्मक प्रतिक्रियांचा आपल्यावर लगेच परिणाम होत नाही.
पण इथेच तर खरी अडचण आहे. हा आत्मविश्वास आणि अति आत्मविश्वास किंवा मी म्हणतो तेच खरं, हा दृष्टिकोन यातली रेषा कशी ओळखायची?
बरोबर. असा माणूस तर कोणाचंच ऐकणार नाही.
हो, आणि स्वतःच्या चुका कधीच सुधारणार नाही.
आणि म्हणूनच संदर्भ महत्वाचा आहे. डॉक्टर जोसेफ यांनी स्वतःच्या आयुष्यातील एक किस्सा सांगितला, जेव्हा त्यांनी त्यांच्या पत्नीला पहिल्यांदा डेटसाठी विचारलं.
तेव्हा तिने नकार दिला.
हो, पण ते थांबले नाहीत. त्यांच्या मते कदाचित तिने मला योग्य प्रकाशात पाहिलं नसेल किंवा आज मी चुकीचा शर्ट घातला असेल.
<laughs>
आणि जेव्हा तिच्या मैत्रिणीकडून निरोप आला की ती तुझ्याबरोबर तेव्हाच डेटवर जाईल जेव्हा जगात कुणीच उरणार नाही,
आणि पृथ्वी वाचवण्याची वेळ येईल.
हम्म तेव्हाही त्यांचा प्रतिसाद होता, म्हणजे अजूनही संधी आहे.
You are saying there's a chance.
हो, हाच तो दृष्टिकोन आहे. इथे मुद्दा तांत्रिक कौशल्याचा नाहीये, जिथे सुधारणेला वाव असतो. हा मुद्दा आहे सामाजिक नकार पचवण्याचा.
बरोबर.
त्यांनी त्या नकाराला वैयक्तिक अपयश मानलं नाही. त्यांनी त्याचा अर्थ लावला की अजून प्रयत्न करायला हवा. आपण गोष्टींचा अर्थ कसा लावतो हे पूर्णपणे आपल्या नियंत्रणात आहे.
तरी या चर्चेतून आपण आत्मविश्वासाकडे पाहण्याचा एक नवीन आणि अधिक व्यावहारिक दृष्टिकोन पाहिला.
हम्म.
हे एक कौशल्य आहे जे चिकाटी आणि सरावानी मिळवता येतं.
स्वतःशी सकारात्मक संवाद साधून ते टिकवता येतं.
इतरांमध्ये कौतुकाद्वारे ते वाढवता येतं.
आणि प्रतिक्रियेचा अर्थ सकारात्मकतेने लावून ते अधिक घट्ट करता येतं.
आणि सर्वात महत्त्वाचं वाक्य जे डॉक्टर जोसेफ सांगतात.
हो, तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही. आत्मविश्वास हा आतून यायला हवा.
ही चर्चा संपवताना माझ्या मनात एक विचार येतोय.
काय?
आपण या व्याख्यानात खेळ जिंकणं, नोकरी मिळवणं, भाषण देणं अशा विशिष्ट ध्येय गाठण्यासाठी आत्मविश्वास कसा वाढवायचा यावर बोललो.
हो, कामगिरीवर आधारित आत्मविश्वास?
बरोबर. पण या सगळ्या यशापयशाच्या पलीकडे जाऊन केवळ एक व्यक्ती म्हणून स्वतःच्या अस्तित्वावरचा अढळ विश्वास कसा निर्माण करता येईल?
हम्म.
म्हणजे काही न करता, काही न मिळवता मी आहे आणि ते पुरेसं आहे, हा आत्मविश्वास कसा मिळवायचा? आणि त्यासाठी याच पद्धती उपयोगी पडतील की काहीतरी वेगळा विचार करावा लागेल?